वेंगुर्ले शहराचा विकास हाच आमचा संकल्प आहे आणि तो सत्यात उतरण्यासाठी आम्ही पुढील पाच वर्ष काम करणार आहोत. पक्षाच्या कार्यक्षमतेवर आणि नेतृत्वावर आमचा ठाम विश्वास आहे, असं मत वेंगुर्लेच्या प्रभाग पाच मधील शिवसेनेच्या उमेदवार सान्वी गावडे यांनी व्यक्त केलं आहे.
मी प्रभाग क्रमांक पाच मधून ही निवडणूक लढवत आहे. दोन तारीखला होणाऱ्या या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जाणार आहोत, कारण आप- आमचं एकच उद्दिष्ट आहे की वेंगुर्ला शहराचा विकास हा- हाच एक संकल्प आहे आणि तो सत्यात उतरवण्याचं काम आम्ही पुढील पाच वर्षामध्ये चालूच ठेवणार आहोत. आमचा आमच्या पक्षाच्या कार्यक्षमतेवर, नेतृत्वावर खूप भ- पूर्ण विश्वास आहे, परंतु त्या जनतेच्या प्रेम आणि सहकार्याने आम्ही या शहराचा विकास हा नक्कीच करणार आहोत. महिलांसाठी बघायचं झालं तर वेगवेगळ्या येणाऱ्या योजना या नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना योग्य तो लाभ देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्यांना सक्षम आणि पूरक वातावरण कसं काय ल- लाभदायक होईल ते पण आम्ही अ, नक्कीच मी त्यासाठी प्रयत्नशील राहील.